पोलिसांनी जर हुक्का पार्लर उघडकीस आणला तर कारवाई होणार नाही, पण इतर कोणी जर तो उघडकीस आणला तर त्या ठिकाणचे जबाबदार सगळ्या पोलिसांवर कारवाई केली जाईल.
कुंपणच शेत खाते अशा पद्धतीचं चित्र आहे. अध्यक्ष महाराज, मुख्यमंत्र्यांचं उत्तर हे खऱ्या अर्थानं या पद्धतीचे अवैध पार्ल जे हुक्का पार्लर आहेत ते बंद करण्याच्या दृष्टिकोनातून आहे. नवीन पिढी खराब करू नये हाही उद्देश आहे आणि त्या पद्धतीचे कडक कायदे करण्याची भूमिका त्यांनी व्यक्त केली, त्यांचं स्वागत करतो.
महोदय, हे जे काही हुक्क्याचे ते काय काय म्हणतात गुडगुडे ते जे असतात त्याच्या विक्रीवर कुठलंही बंधन टाकता येणार नाही. त्याचं कारण काय, ते सॉव्हेनियर म्हणूनही विकलं जातं, त्यामुळे ते केवळ हुक्क्याकरताच विकलं जातं असं नाही आहे. आणि आपण टाकली तरी ती काही टिकणार नाही. आपल्याला इफेक्टिव्हली कारवाई जी आपण सांगितली ती जे अशा प्रकारचा ऑफेन्स करतात त्यांच्यावर केली पाहिजे. आता आपण जेव्हा कायदा केला तेव्हा सुरुवातीला तो सॉफ्ट ठेवला, दोन ते तीन वर्षाची आपण शिक्षा म्हटलेली आहे त्याच्यामध्ये. अशा शिक्षेच्या केसमध्ये कोणालाही अरेस्ट होत नाही. नवीन कायद्याप्रमाणे किंवा सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाप्रमाणे त्यांना केवळ नोटीस द्यावी लागते आणि चार्जशीट कोर्टात पाठवावी लागते. आणि म्हणून थोडं जेव्हा कोणी जेलमध्ये जातं ना तेव्हा थोडी भीती असते. जेलमध्ये जायचं नसेल तर फार भीती लोकांना राहत नाही. म्हणूनच मी सांगितलं की याच्यात रिपीट ऑफेन्स करता जे रिपीट ऑफेन्सेस आहेत याच्याकरता अशा प्रकारची तरतूद करता करण्यात येईल की केवळ नोटीस नाही तर त्यांना जेलमध्ये जावं लागेल आणि परमनंट त्यांचा जो काही हॉटेलचा किंवा जे रेस्टॉरंट आहे त्याचा परवाना रद्द होईल. आणि तिसरी एक महत्त्वाची गोष्ट आपण लक्षात आणून दिलेली आहे की अशा प्रकारच्या पार्टीज या सोशल मीडियावरनं त्या ठिकाणी ऑर्गनाईज होतात आणि मग तिथे हुक्का पाठवला जातो, त्यालाही जे काही प्रोव्हायडर्स आहेत यांनाही सेम ऑफेंडर पकडून त्यांच्यावरही कारवाई करण्यात येईल.
शेवटचा प्रश्न नाना पटोलेजी.
अध्यक्ष महाराज, कुंपणच शेत खाते अशा पद्धतीचं चित्र आहे. अध्यक्ष महाराज, मुख्यमंत्र्यांचं उत्तर हे खऱ्या अर्थानं या पद्धतीचे अवैध पार्ल जे हुक्का पार्लर आहेत ते बंद करण्याच्या दृष्टिकोनातून आहे. नवीन पिढी खराब करू नये हाही उद्देश आहे आणि त्या पद्धतीचे कडक कायदे करण्याची भूमिका त्यांनी व्यक्त केली, त्यांचं स्वागत करतो. पण अध्यक्ष महाराज, कुंपण शेत खाते याचा अर्थ पोलीसच अध्यक्ष महाराज या पद्धतीच्या सगळ्या अवैध कामाला संरक्षण देताना आपण पाहिलेलं आहे आणि ते सगळ्याच लोकप्रतिनिधीला माहिती आहे. जसं तुम्ही हुक्का पार्लरच्या त्या लायसन्सवर आणि त्या व्यक्तीवर कारवाई करणार, तसं त्या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत येणाऱ्या अशा अवैध आणि या पद्धतीचं पिढ्याने पिढ्या बर्बाद करणाऱ्या पोलिसांवर काय कारवाई करणार, त्या पद्धतीची भूमिका आपण स्पष्ट करावी.
पुढे देतो.
पोलिसांनी जर हुक्का पार्लर उघडकीस आणला तर कारवाई होणार नाही, पण इतर कोणी जर तो उघडकीस आणला तर त्या ठिकाणचे जबाबदार सगळ्या पोलिसांवर कारवाई केली जाईल. नोंद होण्यापेक्षा कारवाई होणं अधिक महत्त्वाचं आहे. त्यामुळे आत्ता आपल्याकडे काही असं मापक नाही आहे की किती इन्सिडन्सेस आहे आणि किती नोंद होते आहे अशा प्रकारचं आत्ता कुठलंही आपण सोशल त्याचं ऑडिटिंग करत नाही. पण मला असं वाटतं की हा एक गंभीर विषय आहे, कारण एक फॅशन झाली आहे, ह्या हुक्का ओढणं एक फॅशन झालेली आहे आणि त्याला एक स्टाईल स्टेटमेंट समजलं जातं की हुक्का ओढतोय म्हणजे स्टाईल स्टेटमेंट आहे. हा नाही, त्याच्यामध्ये म्हणजे काही ठिकाणी तंबाखू असतो, काही ठिकाणी तंबाखूही नसतो, पण अलीकडच्या काळात त्याच्या आड लोक त्यातनं काय अजून नार्कोटिक पदार्थ म्हणजे गांजा बिंजा किंवा जे काय चिलीम चिलीम जशी ओढतात तसं काहीतरी त्याच्यात टाकून ते ओढतात, नशेचं काहीतरी करतात. आणि म्हणून हे एक प्रकारचं स्टाईल स्टेटमेंट देखील झालं आहे. म्हणजे असे इन्सिडन्सेस आपल्या लक्षात आले आहेत की एखाद्या ठिकाणी छापा मारल्यानंतर शाळेतली मुलं देखील त्या ठिकाणी आढळलेली आहेत. आणि म्हणूनच आपण दोन हजार अठरा साली हा कायदा केला होता. अधिक कडक त्याची अंमलबजावणी करण्याच्या संदर्भात निर्देश देण्यात येतील आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये जसं नानाभाऊंच्या प्रश्नावर मी सांगितलं की पोलिसांच्या व्यतिरिक्त जर तो कोणी उघडकीस आणला तर त्याच्याशी संबंधित जे पोलीस असतील त्यांना त्या ठिकाणी सस्पेंड केलं जाईल. स्थितीमध्ये जसं नानाभाऊंच्या प्रश्नावर मी सांगितलं की पोलिसांच्या व्यतिरिक्त जर तो कोणी उघडकीस आणला तर त्याच्याशी संबंधित जे पोलीस असतील त्यांना त्या ठिकाणी सस्पेंड केलं जाईल.
चला पुढे जाऊया आता. नाही नाही, खूप झालं आता, किती विचारणार? नाही, अहो असं कसं चालणार? नाही नाही, सुनील भाऊ बसा तुम्ही.
अध्यक्ष महोदय, हुक्क्यापेक्षा जास्ती अडचण आणि त्रास हा इलेक्ट्रिक सिगरेट किंवा वेप याच्यापासून होत आहे. सरकार आपलं याच्यावर पूर्णपणे बंदी आणणार का?
अध्यक्ष महोदय, त्याच्यावर बंदीच आहे, पण तरी देखील सन्माननीय आशिष देशमुख साहेबांनी जे सांगितलेलं आहे हेही खरं आहे की अलीकडच्या काळामध्ये अनेक ठिकाणी आपली तरुणाई या इलेक्ट्रॉनिक का इलेक्ट्रिक सिगरेट काय म्हणतात, इलेक्ट्रॉनिक सिगरेट त्याच्या पाठीमागे जाताना दिसते, कारण त्याचं ट्रेड करणं सोपं आहे, ती लपवणं देखील सोपं आहे, पण त्याच्यावर बंदी आहे. आणि मागच्या काळामध्ये आपण बऱ्यापैकी छापे घालून याचा व्यवहार करणाऱ्यांवर कारवाई देखील केली आहे.
प्रश्न क्रमांक.